नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता तुम्ही म्हणाल कणिक आणि रताळे ह्याचं काय केलं, तर आज आपण करत आहोत ते म्हणजे रताळीची पुरणपोळी. पुरणपोळी बघितला का, अगदी छान टम्म फुगणारी होणार, अगदी तोंडात टाकता विरघळणारी. तुम्ही जर एकदा ही पुरणपोळी केली ना तर एकशे एक टक्का मी गॅरंटी देऊन सांगते, घरातील मंडळी तुम्हाला ही पुरणपोळी पुन्हा करायला लावतील. अगदी छान कडेपर्यंत सारण गेलेली परफेक्ट अशी ही पोळी होते. जरासुद्धा ह्याच्यामध्ये बिघडण्यासारखं काहीच नाही. पण व्हिडिओ मात्र कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला बघा मी इथं अर्धा किलो इतकी रताळी घेतलीत. रताळीमध्ये पण दोन प्रकार असतात बघा, एक पांढरी रताळी असतात आणि एक अशी लाल रताळी असतात. तुम्हाला जर पांढरी मिळाली रताळी ना ती घेऊ शकता बरं का, आणखीन ती गोडीला छान असतात. पण आता सध्या मला ही रताळी मिळालीत म्हणून ही रताळी घेतलीत. रताळी म्हणलं की ती ज जमिनीच्या खाली येतात, त्याच्यामुळे ना खूप मातीने याची भरलेली असतात. त्यामुळे आपल्याला बघा पाणी ह्याच्यामध्ये घालून छान अशी चोळून चोळून धुवून घ्यायचे आहेत. अगदी तुम्ही पाण्यामध्ये दहा मिनटं भिजत ठेवा म्हणजे ना ह्याची माती लगेच निघते बघा. बघा हे जे रताळी आहेत ना मी नळाखाली छान स्वच्छ अशी धुवून घेतलेत. आता रताळ्याचे बघा पुढचं आणि पाठीमागचं जे टोक असतं का नाही ते जरा खूपच खराब असतं, त्याच्यामुळे ते असं आपल्याला चाकूने कापून घ्यायचं आहे. रताळी वजनी प्रमाणामध्ये सांगायला गेलं तर अर्धा किलो इतकी घेतलेत बरं का. अर्धा किलोच्या भरपूर अशा पोळ्या होतात बरं का. आता काय करायचं, आपल्याला कुकर घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये घेतलेली रताळी ठेवून रताळी शिजण्या इतपतच पाणी घालायचं आहे, एक साधारण अर्धा ग्लास इतकंच. आणि आपल्याला कुकरचं झाकण लावून ह्याच्या चांगल्या चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे रताळी आपली छान शिजली जाते. अगदी तुम्ही पातेल्यामध्ये रताळी शिजत घातलात तरीसुद्धा चालेल, लगेच शिजले जातात. आता बघा रताळी शिजूपर्यंत का नाही आपण कणिक मळून घेऊयात. त्याच्यासाठी बघा मोठी परात घेतली आणि दोन वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अगदी तुम्ही मैदा वापरलात तरीसुद्धा चालेल, पण पुरणपोळी ना कुठलीही असो गव्हाच्या पिठाची चवीला फार छान लागते बरं का. तसं बघायला गेलं तर मैद्यामध्ये कुठल्याही प्रकारचं सत्व नसतं, त्याच्यामुळे शक्यतो करून गव्हाचं पीठ वापरा. आता चाळून घेतलेलं आहे गव्हाचं पीठ आणि चवीसाठी थोडं मीठ घातलेलं आहे, एक साधारण अर्धा चमच इतकं. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला छान प्रकारे ही कणिक मळून घ्यायची आहे बरं का. इथं जे मी गव्हाचं पीठ घेतलं का नाही ते घरच्या गव्हाचं गव्हाचं पीठ घेतलं, त्याच्यामुळे त्याला जास्त चिकनाई आहे बघा, त्यामुळे मला ह्याच्यामध्ये मैदा वगैरे टाकण्याची गरज पडली नाही. पण जर तुमचं रेशनिंगचं गहू असेल किंवा कुठलाही साधा गहू असेल ना मग मात्र तुम्ही एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी मैदा वापरा बरं का, तरच तुमच्या पोळ्या येतील. आता बघा वरून पुन्हा थोडंसंच तेल घालून ना छान प्रकारे मर्दून मर्दून आपल्याला हे कणिक घ्यायचे. जितकं तुम्ही पीठ छान मळाल तितक्या वेलासारख्या आपल्या पेला पोळ्या होतात, जरासुद्धा न फुटणाऱ्या. आणि कणिक बघा चपातीसाठी मळतो तसं घट्ट मळायचं नाही, पोळीसाठी का नाही असं सैलसर पीठ मळायचं. मळलेलं पीठ आता एका वाडग्यामध्ये काढलंय. आता झाकण ठेवून बाजूला ठेवूयात, म्हणजे पीठसुद्धा छान प्रकारे भिजायला हवं. जवळजवळ पीठ अर्धा तास तरी भिजायला हवं बरं का.
तोपर्यंत बघा आता इथं पोळीसाठी का नाही मी गूळ वापरत आहे. त्यासाठी इथं बघा गूळ चिरून घेत आहे. आता तुम्ही म्हणाल आपल्या रताळे तर गोड असतात, रताळे जरी गोड असले तरी पण आणखीन गोडासाठी ना आपल्याला गूळ हा वापरावाच लागतो. किती वापरायचं ह्याचं प्रमाण पुढे सांगते. तोपर्यंत बघा कुकरच्या नाही तर मी चार शिट्ट्या घेतल्यात आणि छान प्रकारे आपली ही रताळी शिजलेली आहेत. अति जास्तसुद्धा आपल्याला शिजवून घ्यायची नाहीत. आता काय करायचं आहे, ही रताळी आपल्याला सोलून घ्यायची आहेत, म्हणजे ह्याच्यावरचे जे साल आहेत ना ते काढून घ्यायचे आहेत बरं का. थंड झाल्यानंतर काढलात तर लगेच काढायला येईल. जर अशी कोमट असतानाच ह्या रताळ्यांच्या वरची सालं काढून घेतलीत. सर्व रताळ्यांच्या वरची सालं काढून झाली की आता आपल्याला ही रताळी मॅश करून घ्यायची आहे. तर काट्या चमचा असतो बघा त्याने मी इथं मॅश करून घेत आहे. तुम्ही पावभाजीच्या मॅशरने मॅश करून घेऊ शकता किंवा अगदीच ही रताळी ना खिसणीने खिसून घेऊ शकता. पुढे आपण बघा पुरण चाळण्याची चाळण असते त्याने चाळून घेणारच आहोत, त्याच्यामुळे मी काही इथं ना ही रताळी खिसून घेतलेली नाहीत. अगदी तुम्ही खिसून घेतलात तरीसुद्धा चालेल. आता ह्या रताळ्यामध्ये ना बरीच अशी बारीक बारीक मध्ये केस असतात बघा, मग आपण गाळून घेतल्यामुळे ना म्हणजे जसं पुरण यंत्राच्या चाळणीने चाळून घेतो बघा तसंच हे सुद्धा पुरण करणार आहोत. मग रताळीमधली केससुद्धा त्या टायमाला निघून जातात. आता जी रताळा आपण मॅश केलं का नाही ते आपल्याला मोजून घ्यायचं आहे किंवा रताळ्याचा जरी खीस घेतला तुम्ही तरीसुद्धा मोजून घ्यायचा आहे, का तर गुळाचं प्रमाण ना त्याच्यावर अवलंबून असतं. बघा गॅसवरती कढई ठेवले, कारण का आपण ना इथं चरका देणार आहोत त्याच्यासाठी. मग आपण ही कुस्करलेली रताळी होती ना ती जसजशी मोजू ना तसतशी ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. बघा एकूण तीन वाटी इतकी आपली ही रताळी जी कुस्करलेली होती ती भरली. आता त्याच वाटीने ना आपल्याला रताळ्याच्या निम्मा गूळ घालायचा आहे. तीन वाटी रताळी होती का नाही त्याच्यासाठी दीड वाटी गूळ घालायचा आहे. मी दीड वाटीला जर अशी जास्त गूळ घातला आहे बघा, म्हणजे पोळी ही कशी गोड असली तर खायला छान लागते, कारण हे रताळी मी खाऊन बघितलं तर गोडीला जरा कमी होतं. आता तुम्हाला वाटलंच तर दोन वाटी गूळ घातलात ना तरीसुद्धा चालेल. गॅस तुम्हाला बारीक ठेवायचा आहे आणि सतत हलवत राहायचं आहे. जसं जसं गूळ हा वितळला ना तसं तसं थोडंसं हे पातळ होतं, घाबरून जायचं नाही. इतर वेळेस आपण कशी चणा डाळीची पोळी करतो त्याला कसा चरका देतो सेम इथंसुद्धा चरका तसाच द्यायचा आहे. पण चणा डाळ आणि गुळाचं मिश्रण खूप पातळ होतं तसं तितकं हे पातळ होत नाही, वेळसुद्धा जास्त लागत नाही, कमीत कमी वेळामध्ये होतं.
हे परफेक्ट.
झालं कसं ओळखायचं बघा, मध्यभागी ना असं आपल्याला उलतान उभं ठेवायचं आहे, ते उभं राहतं पडत नाही, म्हणजे हे आपलं पुरण झालं आहे असं समजायचं. आता ह्याच्यामध्ये थोडंसं चवीसाठी मीठ आणि वेलची जायफळची पूड घातले आणि सर्व मिसळून घेऊयात. बघा गुळाचा रताळ्याचा छान एकजीव झालेला आहे. गुळाचा तुम्हाला कुठेच खडा एकही दिसत नसेल, म्हणजेच आपलं छान प्रकारे इथं अगदी मऊसूत पुरण हे तयार झालं. आता आपण जसं पुरण कसं गाळणीने ह्या गाळून घेतो बघा तसंच हे सुद्धा गाळून घ्यायचं आहे. म्हणजे रताळ्याचे कसे केस असतात ना ते सुद्धा इथं चाळणीवरतीच राहतात. शिवाय बघा एखादा गुळाचा किंवा पो आपल्या रताळ्याचा जर मोठा कण राहिला असेल तो सुद्धा इथं मॅश होऊन जातो. जर तुम्ही पुरण आता हे मऊसूत आहे म्हणून असं जर चाळून नाही घेतला तर काय होतं माहिती आहे काय, पोळीमध्ये मध्ये येऊन पोळी आपली फाटण्याचे चान्सेस असतात. त्याच्यामुळे शक्यतो करून का नाही पुरणपोळी करण्यासाठी पुरण हे गाळूनच घ्यायचं आहे, कितीही मऊ असलं तरीसुद्धा.
छान प्रकारे गरम गरम असतानाच असं गाळून घ्यायचं आहे बघा, घसकटून घ्यायचं, लगेच घसकटलं जातं अगदी पाच ते सहा मिनिटामध्येच. काय तर सर्व पुरण जे आहे ते आपलं वाटून झालेलं आहे बघा आणि अगदी छान मऊसूत असं आपलं पुरण होतं. बिलकुलसुद्धा आपली पुरणपोळी ही फुटत नाही. हे पुरण असं करून तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवलात ना तर अगदी महिनाभर तुम्ही केव्हाही पोळी करू शकता बरं का. आपण चपातीसाठी पीठ मळतो, मग तुम्ही ना हे पुरण वापरून पोळी करू शकता. आपण हे छान प्रकारे शिजवून घेतल्यामुळे हे पुरण खराब होत नाही. फक्त पोळी करण्याच्या अगोदर दहा मिनटं फ्रीजच्या बाहेर काढून घ्यायचं, मग तुम्ही पोळी करू शकता. आता बघा हे पुरण करूसपर्यंत का नाही कणिकसुद्धा छान प्रकारे आपली भिजली गेले. आता याचा उंडा कसा करायचा का नाही आपण ते पाहूयात. बघा छान असा कणकेचा एक छोटासा गोळा घ्यायचा, सुक्या गव्हाच्या पिठामध्ये घोळून घ्यायचा आणि बघा इतर वेळेस पुरणपोळीचा कसा उंडा करतो अगदी सेम तसाच करायचा आहे बघा. आता हे पुरण तुम्हाला जर असे पातळ दिसत असेल, कारण हे पुरण जे आहे ते आपलं रताळ्याचं आहे म्हणून आता मला इतक्या पातळ पुरणाची पोळी ही करायला येते. तुम्हाला जर येत नसेल तर हे पुरण तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. थोडंसं घट्ट होतं बघा फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर, मग तुम्ही ह्याची पोळी करू शकता. बघा जितकं मावतं तेवढं पुरण भरायचं. चांगलं मी मुठभर इतकं पुरण भरलं, म्हणजे कणिक कमी आणि पुरण भरपूर भरायचं बरं का. आणि उंडा असा छान प्रकारे पॅक करून घ्यायचा. आता पोलीपाटाला एक मी कॉटनचा रुमाल बांधलेला आहे बरं का, कारण का तर पोळी आपली चिटकत नाही, छान पुढे सरकली जाते म्हणून. आता बघा सुकं गव्हाचं पिठामध्ये ना हा उंडा भुरभुरून घेतलाय आणि छान प्रकारे आता आपल्याला पोळी लाटायची आहे. आपण चणाडाळीची पोळी करत असताना ना जरा तर ती फाटण्याची भीती असते, पण ही पोळी ना जरासुद्धा फाटण्याची भीती नसते. तुम्हाला जर अलटीपलटी करून लाटता जर येत नसेल तर पोळीपाट तुम्ही सारखा फिरवू शकता आणि मस्तपैकी पोळी लाटू शकता. पोळी सुरुवातीला थोडीशी लाटली की लगेच पलटी करायची, म्हणजे पुरण ना दोन्ही बाजूनी होतं म्हणून. पोळी चिटकते असं वाटलं तर सुकं गव्हाचं पीठ भुरभुरायचं आणि छान ह्याच्या कडा झाडायच्या. बघा तुम्हाला पुरण कडेपर्यंत गेलेलं दिसत असेल आणि मी किती फास्ट लाटत आहे तरीसुद्धा आपली पोळी फुटत नाही, पुरण ह्याच्यातलं बाहेर येत नाही. पोळी ही तर आपली करून झाली की आता आपण ही भाजून घेऊयात. त्याच्यासाठी गॅसवरती अगोदरच तवा गरम करायला ठेवला आहे आणि थोडंसं तेल सोडलं की ही पोळी आपण तव्यावरती टाकून घेतले. वर थोडेसे हलके बबल्स आले की मग आपल्याला ही पोळी पलटी करून घ्यायची आहे. वरून थोडंसंच तेल लावून घेऊयात, आणखीन पलटी करून घेऊयात आणि छान प्रकारे ना मस्त आपण शेकून घेऊयात. बघा ही पोळी शेकण्यासाठी ना कमीत कमी वेळ लागतो, म्हणजे पटापट पलटी करायच्या, नाहीतर लगेच डागल्या जातात ना म्हणून. बघा छान रंग आलाय आणि पोळी बघा किती फुललेली आहे हो, अगदीच पोळी जरासुद्धा फुटलेली नाही. तुम्हाला आता इथं व्हिडिओमध्ये समजतच असेल. तुम्हाला आणखीन इथं काही पोळ्या मी दाखवते. बघा इथं मी आणखीन काही पोळ्या केलेल्या आहेत. पोळ्या ना एकशे एक टक्का ह्या बिघडत नाहीत, ह्याच्यामध्ये बिघडण्यासारखं काहीच नाही आणि जरासुद्धा बिघडू नये ह्याच्यासाठी मी छान टिप्स सांगितलेल्या आहेत. त्यामुळे तुमच्या पोळ्या बिघडणार नाहीत, पहिलाच प्रयत्न परफेक्ट होणार. तुम्हाला जर पोळीला तेल लावायचं नसेल तर तुम्ही तूप लावून शेकून घेऊ शकता. आणि ही पोळी ना दुधाच्या ऐवजी अशी कोरडीच खायला खूप भारी लागते बरं का. बघा ही तर ही सुद्धा पोळी करून घेतली. अगदी तुम्हाला पोळीच्या टेक्स्चरवरनं समजत असेल त्या किती मऊ लुसलुशीत झाल्यात. सर्व पोळ्या फुललेल्या आहेत. आता तुम्हाला एक टिप सांगायची राहिलीच, ते म्हणजे कणिक मळताना ना तुम्ही तिथे हळद वापरू शकता. शिवाय पुरण करताना पण तुम्ही थोडीशी हळद वापरू शकता, म्हणजे कशा तुमच्या पोळ्या ह्या पिवळ्या रंगाच्या होतील. पण मी शक्यतो करून कुठलीही पोळी करत असताना हळद वापरत नाही. हळद वापरल्यामुळे रंग पोळीला छान येतो, पण चव बदलली जाते. ओरिजिनल चव ही गव्हाची पोळीची ना अशीच छान लागते बरं. जण बघा चणा डाळ वावडं असल्यामुळे का नाही चणा डाळची पोळी खात नाहीत, मग तुम्ही रताळ्याची पुरणपोळी करून बघा. पुरणपोळी तुम्ही एकदा केलात ना तर तुम्हाला पुन्हा कर म्हणल्याशिवाय राहणार नाहीत, एवढी मात्र मी गॅरंटी देऊन सांगते. पोळी का नाही अगदी मऊ लुसलुशीत झाले आणि पुरण बघा अगदी कडेपर्यंत गेले बघा. आता इथं तर मी थोड्याच पोळ्या केलेल्या आहेत, बाकीच्या पोळ्या मी नंतर गरमागरम करणार आहे. अगदी ही पोळी तुम्ही दुसऱ्या दिवशी जरी ठेवलात ना तरीसुद्धा मऊसूतच राहते बरं का. पोळी तुम्हाला वरून बघून समजत असेल, मी काही वेगळी सांगायची गरज नाही. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका आणि हो, असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.